रिपब्लिकन सेना लातूर आयोजित जाहीर व्याख्यान व कवी संमेलन नामा म्हणे या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, विचारपीठावरील सर्व मान्यवरांना जय भीम करतो. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महाउपासक डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक युवराज धसवाडीकर सर आणि आजच्या या कवी संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक दुष्यंत कटारे सर, या सर्वांना जय भीम करून मी दिनेश कांबळे माझी कविता या ठिकाणी सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे विषमतेचं बीज. हे तथागता, हे तथागता, अपार कष्टातून मानव कल्याणासाठी तू शोधलस दुःखाचं मूळ कारण आणि सांगितलास आम्हा सिद्ध करून जगण्याचा मार्ग. हे तथागता, अपार कष्टातून मानव कल्याणासाठी तू शोधलस दुःखाचं मूळ कारण आणि सांगितलास आम्हा सिद्ध करून जगण्याचा मार्ग. पण ती तृष्णा इथे सुटत नाही. हजारो सालापूर्वी तू सिद्ध केलेलं आम्ही वाचलो जाणलो. हजारो सालापूर्वी तू सिद्ध केलेलं आम्ही वाचलो जाणलो, अंगीकारलं तुला मनापासून. पण वैदिकांनी निर्मिलेली वर्ण व्यवस्था हजारो सालापासून इथे आमचा पिछा सोडत नाही. पण वैदिकांनी निर्मिलेली वर्ण व्यवस्था हजारो सालापासून इथे आमचा पिछा सोडत नाही. कर्मकांड सोडलं, कर्मकांड सोडलं रे भगवंता, पण आजही ते आमचे मुर्दे जातीच्या खोट्या. कर्मकांड सोडलं रे भगवंता, पण आजही इथे आमचे मुर्दे पडतात जातीच्या खोट्या अहंकारासाठी. ते जिंकले, ते जिंकले, तू हरलास. मानव कल्याणासाठी झिजलास, तू मानव कल्याणासाठी झिजलास. त्यांचं विषमतेचं बीज जोमात आलंय. भेदाभेदानं कळस गाठलाय या डिजिटल युगात. त्यांचं विषमतेचं बीज जोमात आलंय, भेदाभेदानं कळस गाठला या डिजिटल युगात जाती धर्माच्या नावाखाली. गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केल्याच्या कारणावरून नांदेड जिल्ह्यामधील एका तरुणाचा निर्घृण खून झाला होता. त्याला उद्देशून पुढचे शब्द मी सादर करतोय. हे तथागता, हे तथागता, कुठे ती तुझी अपार करुणा आणि कुठे ही जातीच्या अहंकारासाठी पोटातले आतडे बाहेर काढणारी क्रूरता. हे तथागता, कुठे ती तुझी अपार करुणा आणि कुठे ही जातीच्या अहंकारासाठी पोटातले आतडे बाहेर काढणारी क्रूरता. मन आता खिन्न होतंय, मन आता खिन्न होतंय, हृदय पिळून टाकतंय. पुन्हा पुन्हा आठवतंय ते कलिंग युद्ध आणि भीमा कोरेगावचा रणसंग्राम. पुन्हा पुन्हा आठवते ते कलिंग युद्ध आणि भीमा कोरेगावचा रणसंग्राम. पण पुन्हा आठवते तुझी करुणा. पुन्हा पुन्हा वाटतं जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. पुन्हा पुन्हा वाटते जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. मग मन पुन्हा एकदा शांत होतं. मग मन पुन्हा एकदा शांत होतं, तुझ्या करुणेत रमतं आणि या क्रूर दिशाहीन लोकांना मग मन पुन्हा एकदा शांत होतं, तुझ्या करुणेत रमतं आणि या क्रूर दिशाहीन लोकांना संविधानाच्या चौकटीत बांधतं आणि बाबासाहेबांचा जय जयकार करून तुला वंदन करतं, तुला वंदन करतं, तुला वंदन करतं. नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद.
सामाजिक वास्तवावर भाष्य करणारी ही कविता होती. अतिशय.